अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. ज्या B M S all India private तुम्ही वाट बघत होते, त्याची विधिवत सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे. ही एक लकी काउन्सिलिंग आहे. गेल्या दोन वर्षापासून जर तुम्ही बघाल तर ऑल इंडियाचा कट ऑफ पंधरा पर्सेंट प्रायव्हेटचा हा स्टेटपेक्षाही कमी येतो आहे. त्यामुळे ज्या मुलांना एक दोनशे ऐंशी ते तीनशे दरम्यान स्कोर असेल त्यांच्यासाठी पण हा छान आहे. आणि ज्यांना तीनशे ते साडेतीनशे दरम्यान मार्क्स असतील आणि त्यांना स्टेटपेक्षा जर चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर ऑल इंडिया खरंच सांगतो एक चांगला ऑप्शन्स आहे. आपल्याकडे प्रिव्हियस इयरचे कट ऑफ आहे स्टेट आणि ऑल इंडियाचे, तुम्ही व्हेरीफाय करा, then decision करा की ऑल इंडिया काउन्सिलिंग करायची की नाही. बघा तुम्ही मित्रांनो, बी एम एस जर तुम्हाला करायचं असेल तर जवळपास चार पाच प्रकारच्या काउन्सिलिंग आहेत. पहिली काउन्सिलिंग असतं ते म्हणजे डबल ए ट्रिपल सी, जे गव्हर्नमेंटसाठी असतं आणि डीम युनिव्हर्सिटीसाठी असतं. दुसरी स्टेट काउन्सिलिंग, जे एटी फाईव्ह पर्सेंट आपल्या स्टेटसाठी असतं. आणि तिसरी ही fifteen percent private all India, ते ऑल इंडियासाठीच आहे पण महाराष्ट्राचेच कॉलेज त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. आणि या व्यतिरिक्त मग अदर स्टेटच्या प्रत्येक ह्याच्या काउन्सिलिंग वेगळ्या आहे. जसं एम पी ऑल इंडिया वेगळा आहे, स्टेट वेगळा आहे, छत्तीसगड स्टेट वेगळा आहे, कर्नाटक स्टेट ऑल इंडिया वेगळा आहे आणि एन आर आय वेगळा आहे. तर कन्फ्यूज होऊ नका, समजून घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा ऑल इंडिया सुरू झाला आहे पंधरा पर्सेंट. महाराष्ट्रातले जे काही एकशे चार प्रायव्हेट कॉलेज आहे त्यातल्या पंधरा पर्सेंट सीट्स या राऊंडमार्फत भरतात. सी ई टी सेलच भरते, त्याची वेगळी विंडो आहे खाली आयुष फिफ्टीन पर्सेंट. यामध्ये स्कॉलरशिप, फ्रीशिप सर्व बेनिफिट्स तुम्हाला मिळणार आहे शासनाचे, पण सेंट्रलची कास्ट खूप महत्त्वाची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, याचं पाच सप्टेंबरपर्यंतच लास्ट डेट आहे रजिस्ट्रेशनची, त्यामुळे पाच सप्टेंबरच्या आत रजिस्ट्रेशन करून घ्या. दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फी आहे आणि पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे, जे तुम्हाला सहा महिन्यानंतर परत मिळतात. तुम्हाला पहिला राऊंड हा फ्री एक्झिट आहे. जर ऑल इंडियामध्ये जर तुमचा कुठेच नंबर लागला आणि जर तुम्हाला ते कॉलेज नको असेल तर तुम्ही जॉईन करायची गरज नाही, तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता, तुमचे डिपॉझिट तुम्हाला रिफंड होईल. आणि ज्या मुलांना चांगलं मिळायला जॉईन करा, तुम्ही जॉईन करा. जॉईन केलं तरी पण तुम्हाला रिफंड पैसे होतात. ऑल इंडियाचा कट ऑफ, सेकंड राऊंडचा कट ऑफ वाढतो, फर्स्टचाच कमी असतो. हा एक लकी चान्स आहे ज्यांना चांगलं कॉलेज पाहिजे आणि ज्यांना थोडं कमी स्कोर आहे दोनशे ऐंशी ते तीनशे दहाच्या दरम्यान आणि ज्यांना नंबर लागणं कठीण वाटत असेल तर त्यांनी हे राऊंड नक्कीच अटेंड करायला पाहिजे. हे माझा एवढ्या वर्षाचा अनुभव शेअर करतो आहे.
बघा, दोन्ही तुम्हाला पॅरलल करता येतात. काही मुलांना कन्फ्युजन असते की सर, स्टेट आणि ऑल इंडिया कसं करायचं? तुम्ही स्टेट, ऑल इंडिया आणि अदर स्टेट तीनही काउन्सिलिंग पॅरलल करू शकता. जर तुमचं ऑल इंडियात लागलं तर तुम्ही स्टेटची कॅन्सल करू शकता किंवा स्टेटमध्ये चांगलं कॉलेज मिळालं तर ऑल इंडियाची कॅन्सल करू शकता. तीनही राऊंड तुम्ही सायमल्टेनियसली करू शकता. मात्र तिसऱ्या राऊंडनंतर आपल्याला पुढे जाता येणार नाही. तीन राऊंडपर्यंत आपण बॅलन्स करू शकतो. त्यामुळे कल्पतरूचे जेवढेही विद्यार्थी आहे त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही दहा हजाराच्या काउन्सिलिंग फीकडे बघू नका, दोन्ही चान्स घ्या आणि then decide करा ना जॉईन करायचं की नाही. आणि दोन्ही दोघांचे अलॉटमेंट एकाच दिवशी येणार आहे बारा तारखेला, बारा सप्टेंबरला. मग तुम्ही ठरवा की स्टेट जॉईन करायचं की ऑल इंडिया. असं काही नाही, तुम्ही ऑल इंडिया घेऊन स्टेट खेळू शकता, स्टेट खेळून ऑल इंडियाचं सेकंड राऊंडही खेळू शकता, असं काहीच नाही आहे, तुमच्यावर आहे. म्हणून बघा, काही प्रश्न असतील, कट ऑफ हवे असतील, लास्ट इयरचे ऑल इंडिया कट ऑफ कॉलेजचे राऊंडचे ते पण अवेलेबल आहे, स्टेटचे अवेलेबल आहे. आपल्या सद्विवेक बुद्धीने निर्णय घ्या. आणि ज्या मुलांना चांगलं प्रायव्हेट कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही ऑल इंडिया काउन्सिलिंगचा नक्की विचार करा. दहा हजार काउन्सिलिंग फी विचार करू नका, आपला फायदा बघा. सेंट्रल कास्ट मस्ट आहे, पन्नास हजार रुपये डिपॉझिट मस्ट आहे. बरेचसे मुलं पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरत नाही म्हणून याचा राऊंडचा कट ऑफ कमी येतो ना, दुसरं कारण काहीच नाही आहे. म्हणून विचार करा आणि कळवा. इथेच थांबतो. तुम्हाला पुढील करिअरसाठी शुभेच्छा देतो. All the best, thank you very much.